भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव दामोदर तुकारामजी आदमने आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात एकूण पाच सदस्य होते. आईवडील, एक भाऊ, एक बहीण आणि मी. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबातील आर्थिक परिस्थिती अगदी व्यवस्थित होती. घरी कमावते व्यक्ती म्हणजे वडील होते. ते शेती करायचे. शेतीच्या उत्पन्नातून आम्ही व्यवस्थित उदरनिर्वाह करीत होतो. पण म्हणतात ना की सुखी कुटुंबाला कुणाची ना कुणाची वाईट नजर लागते. त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबाला सुद्धा कुणाची तरी वाईट नजर लागली. माझ्या आईला डोक्याचा खूप भयंकर त्रास सुरू झाला. सोबतच आईला रक्तदाब बी पी चा सुद्धा त्रास व्हायला सुरुवात झाली. आईचा डोक्याचा त्रास आणि रक्तदाबाचा त्रास दिवसेंदिवस वाढतच चालला होता. त्यामुळे आम्ही खूप चिंतेत पडलो. बरेच डॉक्टरी उपचार केले. एक ना अनेक प्रकारच्या डॉक्टरांना दाखविले. सेवाग्राम आणि हिंगणघाट परिसरामधील बरेच डॉक्टरांचे उपचार केले, पण आईच्या प्रकृतीवर काहीही फरक पडला नाही. उलट डॉक्टरी उपचाराने आमची आर्थिक परिस्थिती खालावत गेली. त्यावेळी जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त खर्च आईच्या प्रकृतीवर केला, पण तिच्या प्रकृतीत काहीही फरक पडला नाही. कुटुंबात कोणालाही मंदिर किंवा तांत्रिक, मांत्रिक यावर काडीमात्रही विश्वास नव्हता. त्यामुळे आम्ही कधी मंदिर किंवा तांत्रिक, मांत्रिकांचे उपचार केले नाही. बऱ्याच लोकांनी आम्हाला बाहेरबाधा बघण्याचा सल्ला दिला, पण आमचा त्यावर विश्वास नव्हता. त्यामुळे आम्ही बाहेरबाधा बघण्यासाठी कधी तांत्रिक, मांत्रिक किंवा वैद्यांकडे गेलो नाहीत. जोपर्यंत संकट भयंकर रूप धारण करीत नाही, तोपर्यंत कोणाला परमात्मा एक मानव धर्माची आठवण येत नाही. आम्हाला परमात्मा एक मार्गाबद्दल आधीपासूनच माहिती होती, पण आम्ही कधी विचार केला नव्हता की आपण या मार्गात प्रवेश करायला पाहिजे. मार्गात येण्याआधी आम्ही श्री नारायणजी मेहरकुरे यांच्या कुटुंबात मार्ग स्वीकारायच्या आधी आणि मार्गात आल्यावर झालेले परिवर्तन बघितले होते.
त्यामुळे आम्हाला या मार्गाबद्दल माहिती आणि विश्वास दोन्ही होता. जो त्रास आमच्या घरी आईला होता, त्याच प्रकारचा त्रास श्री नारायणजी मेहरकुरे यांच्या पत्नीला मार्गात यायच्या आधी होता. मार्गात आल्यावर त्यांचा त्रास पूर्णपणे बरा झाला, हे आम्ही पाहिले होते. त्यामुळे आम्हाला वाटले की मार्ग घेतल्यावर आमचा पण त्रास दूर होणार. अशा प्रकारे श्री नारायणजी मेहरकुरे यांच्या अनुभवाने आम्ही हा मार्ग स्वीकार करण्याचा पक्का निर्धार केला. परमात्मा एक मार्ग स्वीकार करण्याचा पूर्ण निर्धार केल्यावर आम्ही श्री रामजी मेहरकुरे यांच्याकडे मार्गाबद्दल माहिती घेण्यासाठी गेलो. मग त्यांनी आम्हाला मार्गाबद्दल संपूर्ण माहिती दिली. जुनी पूजा बंद करण्यास एकमत केले व घरी सर्वांनी सहमत होऊन मार्गात येण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सांगितले की मार्गात येण्याआधी तुमच्या घरी असलेल्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती व प्रतिमांचे विसर्जन करावे लागेल. नंतर त्यांनी आम्हाला हिंगणघाटचे मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ यांच्याकडून मार्गाचा स्वीकार करायला सांगितले. श्री रामजी मेहरकुरे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हिंगणघाटचे मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ यांच्याकडे मार्ग स्वीकारण्यासाठी गेलो. त्यांना आपली पूर्ण आपबीती सांगितली. मग मार्गदर्शकांनी आम्हाला मार्गाची सविस्तर माहिती दिली आणि आम्हाला घराची साफसफाई करायला सांगितली. त्याचप्रमाणे जुन्या देवी देवतांच्या प्रतिमांचे विसर्जन करायला सांगितले. सर्व झाल्यावर त्यांनी आम्हाला तीन दिवसांचे कार्य दिले. भगवंताची कृपा खूप महान आहे. त्या तीन दिवसांच्या कार्यातच माझ्या आईला पुष्कळ आराम मिळाला. तेव्हा आम्हाला वाटले की हा मार्ग आम्हाला आधी का नाही मिळाला. परमात्मा एक मार्गात आल्यावर आम्ही पाच वर्षांनी त्यागाचे कार्य घेतले. त्यागाचे कार्य सुरू असताना माझा लहान भाऊ छतावरून खाली पडला. त्यावेळी त्यागाचे कार्य संपायला पंधरा दिवस बाकी होते. नंतर मुलाला मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ यांच्याकडे नेले असता त्यांनी सांगितले की याला दवाखान्यात घेऊन जा. त्यांनी सांगितल्यानुसार मुलाला दवाखान्यात नेऊन उपचार केले, पण त्यामुळे त्यागाचे कार्य खंडित झाले. त्यानंतर मग एक महिन्यांनी परत त्यागाचे कार्य घेतले. ते मात्र परमेश्वर कृपेने व्यवस्थित पार पडले. बाबांच्या कृपेने आता आम्ही सुखी, समाधानी जीवन जगत आहोत. बाबांना विनंती आहे की अशीच कृपा आमच्यावर सदैव असू द्या. आम्हा सर्वांना तत्व, शब्द, नियमांनी चालण्याची शक्ती आणि सद्बुद्धी द्या. लिहिण्यात काही चूक, भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
namaskar. नाव दामोदर तुकारामजी आदमने. पत्ता मु आळवी छोटी पो आळवी ता हिंगणघाट जी वर्धा. सेवक क्रमांक तीस हजार नऊशे त्रेसष्ट. मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ, हिंगणघाट. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा namaskar.